हर हर शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पवित्र अशा रायगड भूमीत सर आपलं किल्ले रायगडावरती सहर्ष स्वागत आहे.
महादेव.
माझी ओळख करतो, माझं नाव आहे तानाजी महादेव अवकीरकर. आपण याच्या आधी रायगड किल्ला पाहिला असेल किंवा नसेल, पण आता आपण सगळेजण रायगड किल्ला प्रॅक्टिकली बघणार आहोत. रायगड किल्ला जर पूर्णपणे पाहायचं झालं 2 दिवस पुरत नाही. पूर्ण रायगड 1200 एकराचा आहे, पण जो महत्वाचा बालेकिल्ला आहे आपण एक पाऊण ते एक तासामध्ये पाहू शकतो. छत्रपती शिवरायांनी रायगड किल्ला 15 मे 1656 मध्ये जावळीचे चंद्रराव मोरे यांच्याकडनं जिंकून घेतला. हे जावळीचे मोरे हे मुळात आदिलशाहचे सरदार होते, ते आदिलशाहची चाकरी करत होते आणि त्यांच्या ताब्यामध्ये त्या काळात सर हे संपूर्णतः जावळीचं खोरं होतं. जावळीचं खोरं कुठून आपण सर्वांनी सर प्रतापगड पाहिला असेल, पाहिला का प्रतापगड? बघा रायगडाच्या दक्षिणेस सर म्हणजे या साईडला प्रतापगड इथून 65 किलोमीटर आहे आणि त्या प्रतापगडाच्या पायथ्याला एक जावळी म्हणून गाव आहे. सर त्या जावळीपासून उत्तरेला असलेल्या कोकण दिव्यापर्यंत जेवढा भूभाग लागतो या भूभागाला म्हटलं गेलेलं आहे जावळीचं खोरं. आणि हे जावळीचं खोरं त्या काळात एवढं घनदाट जंगल की असं म्हटलं जातं की अस्वलीच्या केसामध्ये सोडलेली एक लहानशी ऊस सापडेल, पण जावळीच्या खोऱ्यामध्ये सोडलेला बलाढ्य देहाचा हत्ती सापडणार नाही, एवढं घनदाट जंगल होतं. आणि हे सारं जंगल होतं जावळीच्या चंद्रराव मोऱ्यांकडे आणि मोरे म्हणजे आदिलशाहचा सरदार. महाराजांना हे जावळीचं खोरं आपल्या स्वराज्यात आणायचं होतं. मग महाराजांनी काय केलं, सर्वात आधी इथे असलेल्या जावळीच्या मोऱ्यांना एक प्रेमाने पत्र पाठवलं की जावळीचे मोरे तुम्ही आमच्या स्वराज्यात सामील व्हा, आपण दोघे मिळू आणि हिंदवी स्वराज्य उभं करू. पण साहेब जावळीचा मोरे हा मुळातच होता उर्मट, उद्धट, गर्विष्ठ, घमंडी. त्याने त्यावेळी आपल्या शिवरायांना एक उलट पत्र पाठवलं आणि त्या पत्रात तो लिहितो काय की तुम्ही कसले राजे, तुम्ही केव्हा राजे झालात, स्वतःला राजा समजणारे आपण आहात कोण, या जावळी प्रांताचे खरे राजा आम्ही आहोत. अहो, तुम्ही याल जावळी तर जालो गवळी, तुम्हाला युद्धाला उदायचं असेल तुम्ही आज या, तुमच्या स्वागताला आम्ही दारुगोळा तोफखाना हा सज्ज केला आहे असं त्याने पत्रामध्ये लिहून आपल्या शिवरायांशी युद्धाचं चॅलेंज केलं. आता मात्र क्रोधित होऊन राजांनी निवडक 145 सरदार निवडले आणि जावळी प्रांतावरती आक्रमणासाठी पाठवले. 145 सरदारांनी जावळी प्रांताला 3 महिने वेढा दिला आणि वेड्यामध्ये चंद्रा मोरेचा भाऊ हनुमंतराव मोरे प्रतापगडाच्या पायथ्याला मारला गेला. त्याचा वध झाला. चंद्रा मोरे घाबरला, त्याला वाटलं की शिवराय आता आपला वध करणार, आपल्याला सुद्धा मारणार. मग तो 15 मे 1656 ला महाराजांना शरण आला आणि त्याच दिवशी हे जावळीचं खोरं, रायरीचा डोंगर अर्थात रायगड किल्ला जो आहे हा महाराजांच्या ताब्यामध्ये आला. महाराजांनी किल्ला जिंकला. साहेब ज्यावेळी आपल्या राजांनी किल्ला जिंकला त्यावेळी हा फक्त एक डोंगर होता, पण जिंकल्यानंतर या ठिकाणी त्यांनी 14 वर्ष बांधकामं केली. साहेब त्यांनी 14 वर्षामध्ये काय काय उभारलं तर 11 तलाव, 84 पाण्याच्या टाक्या आणि 350 इमारती. आपण सगळे आता रोपवेने 4 मिनिटात आलात. सरी रायगडाची मागची बाजू, रायगडाची पुढील बाजू, जी लोक 2000 पायऱ्या चढून पायी मार्गाने रायगडावरती येतात ती रायगडाची समोरची बाजू आहे. पण खरं सांगायचं झालं, रायगड पाहायचं असेल, रायगड अनुभवायचा असेल सर पायी चालू पाहिजे, कारण जोपर्यंत या डोक्याचा घाम पायापर्यंत जात नाही तोपर्यंत आपल्याला रायगडाचं महत्व कळणार नाही.
आता आपण ज्या दरवाजाने किल्ल्यात प्रवेश केला बघा, त्या दरवाजाला म्हटलं होतं मेना दरवाजा. शिवकाळात शिवरायांच्या राण्या राजघराण्यातील स्त्रिया या सूर्यास्त सूर्योदय पाहण्यासाठी मेन्यात बसून ये जा करायच्या, म्हणून त्याला मेणा गेट म्हटलंय. त्याच गेटला तुम्हाला समोरची भिंत बघायला मिळेल सर. या भिंतीला शेवटपर्यंत बघा, लाईन मध्ये 6 दरवाजे आहेत. 6 दरवाजे आतमध्ये इथे एवढे मोठमोठे 6 माल 6 दालने आहेत आणि या दालनांना म्हटलं गेलेलं आहे राणीच्या महालाचा भाग. सर 6 माल आहेत म्हणजे छत्रपती शिवरायांच्या 6 राण्या या रायगडावरती राहत होत्या. विचार करा, जर शिवरायांच्या 6 राण्या रायगडावरती होत्या मग शिवरायांना एकूण राण्या किती? तर बघा शिवरायांना एकूण 8 राण्या होत्या. महाराजांनी 8 राण्या 8 लग्न का केली? तर शिवरायांकडे त्या काळात काही सैन्यदल कमी होतं, स्वतःकडे सैन्यदल कमी होतं. आपलं सैन्यदल वाढावं, सोयीर संबंध वाढावा, स्वराज्य वाढीसाठी स्वराज्य विस्तारासाठी महाराजांनी 8 राण्या केल्या. इथं पाहता 6 पाहायला मिळतात, मग त्यांच्या उरलेल्या 2 राण्या कुठं राहायच्या? शिवरायांच्या पहिल्या राणी पटराणी सईबाई छत्रपती संभाजी महाराजांच्या आईसाहेब राजगडावर राहायच्या. संभाजी महाराज अवघे 2 वर्षांचे असताना आपल्या सईबाईंचं त्या राजगडावरती निधन झालं. आणि महाराजांच्या तिसऱ्या राणीसाहेब पुतळाबाई या खाली पाचाड गावात राहत होत्या, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंच्या सेवेसाठी. कारण बघा आई जिजाऊंना उतरत्या वयात या रायगडाचं हवामान हे वातावरण काही सहन होत नव्हतं, त्यांच्या सेवेसाठी पुतळे पाचाडमध्ये राहत होत्या आणि जे उर्वरित 6 राण्या होत्या त्या इथं राहायच्या. शिवरायांच्या 8 राण्यांची नावं काय? सईबाई, सोयराबाई, सगुणाबाई, सकवारबाई, काशीबाई, गुणवत्ताबाई, पुतळा लक्ष्मीबाई अशी महाराजांच्या 8 राण्यांची नाव होती. 6 राण्या रायगडावर राहायच्या, 2 राण्या साहेब खाली राहायच्या. पूर्वी एका राणीसाठी हा एवढा एक माल होता. असे 6 राण्यांच्या आपल्याला या ठिकाणी लाईनमध्ये 6 माल पाहायला मिळतील. महालाची रचना अशी आहे, हा पहिला चौथरा हॉल, दुसरा चौथरा बेडरूम, एक साईडला होती खिडकी, एक साईडला होते टॉयलेट, अशी या संपूर्ण महालाची रचना होती. सर आपण जर हे महाल पाहिले की बघा आपल्या मनामध्ये दोन प्रश्न सुद्धा येतात. पहिला प्रश्न असा की पूर्वीच्या काळात या महालांच्या वरती, या इमारतींच्या वरती काही छप्पर वगैरे होतं की नव्हतं? सर शिवकाळात या इमारतींच्या वरती पूर्णतः सागवणी लाकडाचं छत होतं. याच्यावरती कुंभार नळीची मातीची गोल आकाराची कौलं असायची. आतमध्ये पूर्णतः पैठणी कापडं, मखमली पडदे, मशालीचा उजेड आणि गोंड्याच्या फुलानं सजलेले त्या काळातले हे भव्य दिव्य महाल. परंतु 10 मे 1818ला इंग्रजांचे 2 अधिकारी कर्नल प्रॉथर आणि मेजर हॉल या 2 अधिकाऱ्यांनी रायगडाच्या दक्षिणेस डोंगर आहे पोटल्याचा डोंगर, त्या डोंगरावर त्यांनी तोफा चढून त्या तोफांचा मारा त्यांनी तिथून आपल्या रायगडावरती केला आणि सर रायगड किल्ला हा पूर्णपणे उद्ध्वस्त झाला. रायगड हा त्यावेळी जवळजवळ 11 दिवस जळत होता आणि या जळण्यामध्ये सर रायगडावरती जेवढं लाकडी छत होतं हे सगळं जळालं. आता पूर्ण किल्ल्यात तुम्हाला फक्त दगडांचे आणि विटांचे अवशेष बघायला मिळतात. आणि दुसरा प्रश्न असा की आता आपण 1350 उंचावर एवढ्या उंचावर त्यावेळेला राजांनी 350 इमारती उभारल्या. मग विचार करा की त्या काळात राजांनी इमारतींसाठी या असे मोठमोठे दगड आणि एवढे सारे दगड एवढ्या उंचावरती आणले कसे असतील? कारण पायी येणं शक्य नाहीये. त्यावेळी काय 4 मिनिटाचा रोपवे नव्हता, पण आपल्या महाराजांनी बघा एकाच दगडावर दोन पक्षी किल्ला जिंकला. इथं नव्हतं पाणी. राजांनी काय केलं, सर्वात आधी रायगडावर मोठमोठी 11 तलाव खोदली, 84 पाण्याच्या टाक्या खोदल्या आणि त्यातून जो दगड निघाला त्यातून त्यांनी रायगडाचं काम केलं. पिण्यासाठी पाणी झालं, बांधकामासाठी दगड, म्हणजेच एकाच दगडात 2 पक्षी मारले गेले. ही राजांची दूरदृष्टी होती. आज आपण बांधकाम जोडण्यासाठी जसं वाळू आणि सिमेंट वापरतो, शिवकाळात हे बांधकाम जोडण्यासाठी गुळ, चुना, शिस या 3 पदार्थांचा उपयोग केलेला आहे. रायगडाचे आर्किटेक्ट हिरोजी इंदुलकर यांनी रायगडाचं काम 14 वर्षामध्ये पूर्ण केलेलं आपल्या सगळ्यांना पाहायला मिळतं.